तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही मकाचे कणस जाळावरती भाजणार आहोत. तर मित्रांनो, हे कणस जाळावरती कसे भाजायचे आणि ते कशा प्रकारे भाजले जातात तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण बघू शकता आता येथे जाळावरती कणसे भाजणार आहोत. तर येथे पेटवलेला आहे जाळ आणि आम्ही आलो आता तर नदीकडे. आता आम्ही कणसे भाजायला आलो. तर बघू शकता इकडे आमच्या पाठीमागे नदीमध्ये पाणीसुद्धा भरपूर आहे. तर इथेच आम्ही आता कणसं भाजून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपण आता जाळ पेटून घेणार आहोत. तर आधी जाळ पेटवायचं आहे. तर आज आणलेले आहेत मकाचे कणस. तर मकाचे कणस आज जाळावरती भाजणार आहोत. तर बघू शकता ओले मकाचे कणस आणलेले आहेत.
तर मकाची कणसं आपण सोलून घेणार आहोत आणि सोलून घेतल्यानंतर ते आपण जाळामध्ये भाजण्यासाठी टाकणार आहोत.
तर बघू शकता इकडे जाळ पेटलेलं आहे. तर आमचा जाळ आता खूप मोठा झालेला आहे. तर ह्या जाळामध्ये आता काही कणसं आम्ही टाकून देणार आहोत. असेच कणसं टाकलेले आहेत त्यामध्ये. तर खूप मोठा जाळ झालेला आहे. सरपण बरंच टाकलं होतं त्याच्यामुळे जाळ बराच मोठा झाला. तर आता काही कणसं डायरेक्ट ओपन करणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे त्याला दाणे आहेत. तर खूप छान दाणे आहेत त्याला.
तर येथे आम्ही आधी काही कणसं टाकलेले आहेत, तर बघू शकता ते काही भाजले आहे. तर त्यानंतर आता काही नंतर टाकणार आहोत. तर मित्रांनो हे कणस आपल्याला थोडा वेळ असेच हलवीत राहायचं आहे, कारण हे जर हलवले नाही तर ते व्यवस्थित भाजणार पण नाही. त्याच्यामुळे जाळा खूप झालेला आहे ते, तर जाळ खूप असल्यामुळे हे कणस सारखं हलवीत राहायचं आहे. तर बघू शकता काही कणस भाजलेले आहेत तिकडं, तर काही अजून भाजायचे पण राहिलेले आहेत. तर ते आता थोड्याच वेळामध्ये हे कणस सगळे भाजणार आहेत. तर मित्रांनो शेकही खूप लागत आहे आता. तर मित्रांनो आमचे कणस आता भाजून झालेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे आमचं कणस भाजून झालेले आहे जाळावरती. तर ते आता आपण काढून घेणार आहोत. तर सर्व कणस हे भाजून झालेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे कणस भाजलेले आहेत, एकदम भारी. जाळावरती मित्रांनो खूप छान कणस भाजता येतात. तर टेस्ट सुद्धा खूप भारी असते जाळावरती कणस भाजल्यावरती. तर बघू शकता तिकडे काय ठेवलेले आहे, तर इथे सर्व कणसे हे आमचे भाजून तयार झालेले आहेत आता. तर आपण आता टेस्ट करून पाहू कसे भाजलेले आहेत ते. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत कसे झालेले आहेत ते जाळावरती भाजून. मित्रांनो खूप छान लागतात. तर एक नंबर झालेले आहे ना का. तर मित्रांनो एक नंबर असे कणस भाजलेले आहेत जाळावरती. तर बघू शकता खूप छान असे जाळावरती भाजून कणस लागतात. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, अशा प्रकारे भाजून खूप छान लागतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.